राम राम मंडळी. तर आता मस्त पुरा भारी सूरज दादा बी उंगी येल. आपला मंदिरना काम थोडासा बाकी होता, मग तेवढा होई गया. आणि आज मग शिवरात्री व एकलव्य जयंती आणि शिवरात्री आपला पप्पाशी मस्त पूजा बिजा करली ती. मग आम्ही जाजो बाबेश्वरला. भारी व चिवटी बारीना पुढं व देखासारखा मस्त तीर्थ व. मग जाजो आता आम्ही बाबेश्वरला. बेकार मजा येणार. पुरा निसर्ग मज मंदिर नदीना काटला. तुम्ही देखा आठ आत्याशी आठवणाव आपले ताईशी घर. मग सांग तेसाला बी लिहिलेव आपली गाडी मग, पण त्या काही नव्हतात. मग काय देखील मग संग घर लागा वयात तर मग तेसाला बी जाऊ, पण काही दिसला नाही. मग आपला आपलाच निघे जाजोक मस्तपैकी. अहो आता चिवटी बारी लागेल. चिवटी बारी चिवटी बारी. पावसाळ्याने बेकार मजा आहे चिवटी बारी. मग पुरा धबधबा बिबधबा होत आणि बेकार भारी वातावरण आहे पावसाळ्याने. देखा तुम्ही कितला भारी दरी खोरी दिशी राहीना. पुरा भारी दिसी बी राहीना. आणि आठ एक मंदिर आहे चिवटी बारी मग आठ माकड बी राहता. त्यासाला मग काहीतरी लैनार होता हो, पण त्या माकड दिसणार नाही. आता दुकान मध्ये दिसणे काहीतरी देता त्यासाला खावाला, पण काही नव्हतात. तंगा येताना जर वयात तर मग देखू तंगा येताना बी राहता का नाही. मग आठ नाव आपले बाबेश्वर प आता गाडी बिडी लाईस नाही, मग तो फिरू. पहिला दर्शन लावू मग तो फिरू. तुम्ही तुम्ही बी दर्शन लिहिले जा मोबाईल मैच. बऱ्याच गाड्या होत लागेल मस्तपैकी जाजो कामी. बराच दुकाना बी होत खेळण्यासा खाऊना फुगा कस कासना कासना दुकाना लागेल आठ. पुरी गर्दी बी होई जाईल. तरी आम्ही सकाळला गेला, दुपारनंतर जाता होता अजून जास्त गर्दी होई जाते. आठ आरतीना ताट सजाडाना चालू आपला.
मस्त आरतीना टाट सजाडतील त्या. तोपर्यंत मै मस्त ब्लॉग ब्लॉग काढील मै संग. मग लाईन मग जर उभा राहिना होता, बेकार गर्दी होती. मग त्याच लाईन ग्याव मजार, तर मजार घ्याव तो एकच दम कितला सवटा जण पूजा करी राहणार, तरी बी गर्दी आपटी नाही राहिनी. म्हणजे विचार करा तुम्ही. पूजा बिजा मस्त होई गया आमनी, एकदम भारी मजार होता वातावरण. आणि आठ पुरा हिरवगार वातावरण, सावली बी भरपूर, मग काही टेन्शन नाही व. आठ मस्त अंग पूजा करले जोकने फोटो बिटो काढले जोक मस्त आम्ही. अहो भाऊला वाटणार मग त्याला त्याला वाटणार फोटोच काढी राहणार काय म्हणा, पण मी फोटो न काढत आहो, ब्लॉग बनाडत होता मग त्याला माहीतच नव्हता. मग काय या आईशी बी मस्तपैकी उभा राहण्यात त्याला वाटणार फोटोच काढी राहणार, पण मग फोटोच काढत नव्हता पहिली गोष्ट म्हणजे. मग माझ्या आई बी पूजा बिजा करले मस्तपैकी. आता मग बी जाऊ मस्त पूजा बिजा करले हो. पुरा भारी वाट होता नवीन जागा जाईस नाही. बरीच गर्दी होई जाईल अजून तरी, तेवढीच गर्दी चालू. आठ मस्त फोटो बिटो काढजो. मग आता आम्ही मस्त पोज मग उभात. मग आता फोटो बिटो काढाय घ्यात. आता महाप्रसाद आमना एक गडी तर पुढं जायला होता महाप्रसाद नाही करता, पण काय साबुदाणाने चटणी साबुदाणा खिचडी लिवनात मस्तपैकी गाडीमध्ये जाईने खायले हो. आता जाजो का आम्ही बाग बाग गाडी मग. माना नाकवर तर पक्का टिळा लाई दिला होता महाराजने. पुरा गुल्फ्या बिल्फ्यावाला सर्वजत. मग आठ उपासला अननस चाललं म्हणून अननस बी लिहिले आम्ही मस्तपैकी. अननस बिननस लिसने जाऊ गाडी मग. मग तो जेवण बिवण करू. तर साबुदाणा चट साबुदाणा खिचडी मस्तपैकी खाजो का आम्ही. ते अहो भाऊ कोणती पद्धत ना खाय ना, पुरा तोंड डपाडीने खाय राहिना आणि आटत पुरा वागला होता तो. मग आता जाजोक परत घरकडं बाग बाग. आट एकलव्य जयंतीना मूर्ती बसाडेल देखा तुम्ही, पुरी भारी मूर्ती बनाडेल माळवाडा मग एक नंबर बनाडेल. मला तर बेकारच आवडनेल.
अटे चिवटी बारी लाग जायला अजून परत आपल्याला. आम्ही घर जाजोक परत, तोपर्यंत तुम्हाला ब्लॉग काय काय वाटणार कमेंट नक्की सांग आणि लाईक कर जाक, शेअर शेअर बी कर जाक हां, आणि सबस्क्राईब कर जाक. सबस्क्राईब तर तुम्ही काही करताच नाही जास्त. सबस्क्राईब करायला काही नाही, थोडासा मेहनत लाग, तेवढा सबस्क्राईब कर दे जाक ध्यान करी. जास्त लाजवाना काम नाही कराना. मग जाजोक आता परत घर. मस्तपैकी घर जाजोक, हात पाय बीत पाय धुजोक ने परत पिंपळनेर जावा ना आपल्याला. जाजोक मग आता आम्ही पिंपळनेर, कारण की पिंपळनेरला बी एकलव्य जयंतीना कार्यक्रम माफी देखायला जायला ना, कार्यक्रम देखाने करता. आणि परत थोडासा बाजार बी करा ना, त्याने करता जाजोक मग आम्ही. बेकार मोकळा रस्ता दिशी राही ना. पिंपळनेर मग नाव रॉकी रॉकी रॉकेस्टार बँड इला गेलं. मग काय बेकार आवाज होता तिना, पण मग बेकार नाच बी होतात नाही, तुफान गर्दी बी होती, बेकार जबरदस्त गर्दी होती. तुम्ही गर्दी देखीच राहणार. आणि बँडना आवाज बी बेकार होता. अंग परत वनाव टॅनकडं टॅनकडं वनाव मग अजून परत बँड होणी तंगई तीच बँड होणी. मग बँड बिंड जरासं देखील मग सांगू आणि मग निघी जाऊ परत घर. रॉकी भाई बँड, रॉकेस्टार बँड बेकार नाच बी होतात. आणि तुम्हाला बँड काही काही आवड नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. फेमस बँड आहे ती, मावची बँड आहे फेमस. एकलव्य भगवाननी मूर्ती इला गेलं पालखी. मग काय बाग बाग जाजो का आता परत घर. आता सिकंजी पेजोक उपासला शिकंजी चाल जा म्हणा, थंडा थंडा मैसान शिकंजी पिलेव थोडा बरा जीव करेल. मग भाऊ बी पुरा गुप्त्या गुप्त्या पिराय ना, म्हणजे त्याला वाटणार ब्लॉक मग काही नाही लिहिता नाही मला बुवा, पण त्याला बी लिहिता मग ब्लॉक मग त्याला कळणारच नाही, पण ते नंतर देखीच काढा शेवट.
परत बळाना मोना तर बळाना मग बी कार्यक्रम एकलव्य जयंतीना. मग काय आठ बी बँड मागाडली होते. आटले बँड गंज भारी आवाज होता, गंज तगडा आवाज होता, बेस बी होता. आठ पाक्के गर्दी पक्का नाची राहणार आणि मांग पालखी वज तुम्ही देखू शकतास पालखी. आज म्हणजे प्रत्येक गावोगाव कार्यक्रम होता आणि आम्हाला येता येताच तीन कार्यक्रम लागत. एकलव्य जयं जयंतीना एकलव्य जयंती आणि महाशिवरात्री दोन्ही एकच दिवस येतात, त्यामुळे काही टेन्शन नाही. दोन्हीसा गाणं बी वाजता आणि दोन्हीसा दिवस बी मस्त साजरा होई जाता. मग परत घरकडे इला गाव आपी हातपाय बितपाय धुवून मग परत दुकानावर येऊ मस्तपैकी. गंज फिराय आता. आता मस्त घर जाजो काम नाही. गट्टू बी बसाडाय जायला मस्तपैकी पुरी भारी गट्टू बी बसाडेल. चिकना रोड वाट होता. मग आता म्हणा दुकानवर परत परत दुकानवर वनाव थोडा माल कमीच हो जायला तरी बी एका दिवस परत अजून सावटा माल भरायला जाणं पडेल मालेगावला. आता संध्याकाळ वगैरे घर जाईन उपास सोडणं पडेल, त्यामुळं घर जाऊ पहिला. घर बनवता आईने मस्त पूजा बिजा करायला जायला, पूजा करायला जायला. मग आता जेवण बिवण करजो आम्ही. आणि तुम्हाला ब्लॉग काय काय वाटतं कमेंट नक्की सांगा.